प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा जुलैच्या होणाऱ्या महाएपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आदित्य हा किचनमध्ये असतो आणि तो पाणी गरम करीत असतो. तेव्हा आता ते पाणी आता गरम पाणी आता आदित्य आपल्या हातावर सांडवून घेतो आणि आदित्यचा हात चांगलाच भाजलेला असतो. तेव्हा आता आदित्य बाहेर येतो आणि त्याचा हात चांगलाच भाजलेला असतो. तेव्हा आता सावनी आता खूपच हल्ला करीत असते आणि त्याचवेळी पोलीस येतात. आता पोलिसांना सर्व काही सावनी सांगून देते आणि आता आदित्यसुद्धा म्हणतो की मुक्तानेच माझा हात भाजलेला आहे. तेव्हा आता पोलीस आता मुक्ताकडे जातात आणि मुक्ताला म्हणतात की मी आम्ही तुम तुमच्या सावत्र मुलाने तुमची कंप्लेंट केलेली आहे आणि तुम्ही त्याच्यावर शारीरिक आणि मानसिक त्रास तुम्ही त्याला देत आहे आणि त्यानुसार आम्ही तुम तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. तेव्हा आता मुक्ताला समजतच नाही की हे काय सुरू आहे म्हणून आणि तिला काही कळतही नाही आणि तिला असं वाटते की हे काय सुरू आहे म्हणून. तेव्हा आता सागर तिथे येतो आणि सागर आता पोलिसांना म्हणतो की थांबा ऑफिसर, आणि मी एकदा आदित्यला बोलवतो आणि काय एकदा आपण शहानिशा करून घेऊया की काय खरं आहे आणि काय खोटं आहे म्हणून. आता सागर आदित्यला आवाज देतो आणि आदित्य जेव्हा बाहेर येते तेव्हा त्याचा हात बघतो तर खूपच चांगला म्हणजे चांगलाच भाजलेला असतो. आता आदित्य आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता आदित्य आता आदित्य आता मुक्ताला जे काही त्याने मुक्तावर आरोप लावलेले आहे ते आता सागर हा कसं काय सिद्ध करणार आणि आता मुक्ताला तो जेलमध्ये जाण्यासाठी कसं काय वाचवणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत रहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.